निघालेलो आहे, आरामात जाऊ. नक्की कमेंटमध्ये सांगा की व्ह्यू कसा येतोय, नीट दिसतंय का ते. तर आपली फर्स्ट राईड आहे जी आपण एवढ्या लांबची करणार आहे. ऑलमोस्ट 500 किलोमीटरच्या वरची राईड आहे. आम्ही चाललो आहे सावंतवाडीला उत्सवाला. सकाळचे वाजलेले आहेत 5:30. 5:30 वाजता निघालेलो आहे आणि ट्रिपसुद्धा झिरो केली होती पेट्रोल टाकल्यावरती. तर बघू शकता ऑलमोस्ट 2 किलोमीटर होत आलेले आहे. तर किती किलोमीटर होतील ते सुद्धा तुम्हाला लास्टला दाखवतो. बघा 2 किलोमीटर होत आलेले आहे. मी खूप एक्सायटेड होतो या ट्रिपसाठी, म्हणून रात्रीसुद्धा झोप आली नाही तेवढी नीट. 3:45लाच उठून बसलेलो. आता सकाळी कसं आहे ना की ट्रकवाले वगैरे खूप असतात, तर त्यांचा आवाज वगैरे येऊ शकतो तुम्हाला खूप व्हिडिओमध्ये. तसं मी त्या दिवशी ट्राय करून बघितलं होतं की मोबाईलमध्ये आवाज नीट येतो की नाही ते व्हिडिओ काढताना. मी स्टार्ट मोबाईलनीच केलेली आहे. नंतर मग आपण आपला जो ॲक्शन कॅमेरा आहे तो लावू, पण आता सध्या मोबाईलच लावलेला आहे. तर हा आवाज जो येतोय तो मोबाईलच्याच माईकने येतोय तुम्हाला, म्हणून माझा आवाज नीट येतोय की नाही ते मला माहिती नाही. त्या दिवशी तरी नीट येत होता, बट आता कसा येतोय ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी फर्स्ट लॉंग राईड आणि ती पण मी गावी चाललो आहे. गाडी मी कधी घेऊन गेलो नव्हतो स्कूटी, तर गाडीसुद्धा मठात लावून आणेन. मुंबई गोवा हायवेचा तुम्हाला अपडेट देणार आहे मी या व्हिडिओमध्ये. तर काम किती झालं आहे, कुठपर्यंत आलं आहे. आज तारीख आहे मार्च 1, तर मार्चचा अपडेट तुम्ही याला बोलू शकता. आणि आम्ही पालीवरून वगैरे नाही जाणार आहे, तर मेन रोडनीच जाणार आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण अपडेट मिळेल. तसा रस्ता तर वडखळपर्यंत चांगलाच आहे, पण त्याच्यानंतरचा जो थोडा भाग आहे.